सुगंधित होतो. शरद आज आले की इथला परिसर कसा सुगंधित झाला, फुललेला आहे पहा, हे फार आनंद वाटतं, कारण त्यांचं कार्य फार महान आहे. आपण त्यांच्याकडून आम्ही आदर्श, आम्ही सत्याहत्तर अठ्याहत्तर वर्षाचे आहोत, पण आम्ही काम खरं त्यांच्याकडे बघूनच करतो. एवढ्या आपल्या वास्तविक पूर्वीच्या काही आपल्या ज्येष्ठांना म्हातारे वृद्ध म्हणत, वृद्ध हे दुसऱ्याचा आधार घेतात, पण आपण आता ज्येष्ठ आहोत. ज्येष्ठ हे दुसऱ्यांना आधार देतात आणि आपल्या ज्येष्ठातले हे श्रेष्ठ आहे.
आदरणीय साहेबांचं ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर करतो, मान्यवरांचंही स्वागत करतो आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मुख्यमंत्री आणि देशाचे भाग्य विधाते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब आपणा सर्वांच्या भेटीगाठी घेण्यासाठी आणि आपणाशी सुसंवाद करण्या साधण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानिमित्त मी ज्येष्ठ नागरिक संघ बाहेरच्या हॉलमध्ये पण केलेली आहे. दोन मिनिटांमध्ये चालू. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं.